अहो का झाला, तब्येत बरी नाही आहे का?
नाही तर तब्येत तर चांगलीच आहे.
मग आतापर्यंत झोपलेच होते. पण आज हॉटेल वगैरे सुरू करायचं नाही आहे का? दूध बीध काही आणलेच नाही ना?
हं, करीन ना, कालचाच दूध आहे वाचला. काल पाहिजे तेवढा धंदा काही चालला नाही. आता उन्हाळ्याचा जास्त लोक चहा पित नाही.
हो, उन्हाळ्यामध्ये बरोबर आहे, चहा प्यायला पाहत नाही, थंडा पाहिजे म्हणतात. निंबू सरबत जास्त पितात, गन्न्याचा ज्यूस पितात. तुम्ही ना बाराही मास तो पानठेलाच चालवता.
का कर म्हणतेस तर?
आता उन्हाळा आला तर मस्त निंबू सरबत, हं? नाही तर मग गन्न्याचा ज्यूस.
अन्नाचा ज्यूस तर मशीन नाही लागत का, हाताने पिढीन का? नाही आता हाटला चहा नाही चालत, पण नाश्ता बिस्ता तर चालतेच ना. तर एकटा माणूस का का करेल? पोरगाही धड नाही निघाला. चांगला ऑटो चालवत होता तो ठेवला आणि तिकडे गेला राबावासाठी.
का करेल तर तोही, हं? ते ॲटो तीन वेळ बंद पडत होती, आता दुरुस्तीला टाकलं, नवीनच ॲटो घेऊन द्यायला पाहिजे होती. ते सेकंड हँड तशाच होतात.
हो तर तू ना तुझ्या पोरगा ऐकत नाही ना, आपल्याच मनाची लावता. आता म्हणलं तिकडे नको जाऊ, हं? तिकडे कंपनीत जायची कोणती गरज होती? कंपनीवाले चार महिने ठेवतात ना काढतात मग. तिकडेच मस्त गन्न्याच्या ज्यूस वगैरेची दुकान लावलं नसतं. आता उन्हाळ्यात मस्त चालते.
का बापा तुम्ही मलाच म्हणता? तो इकडे खाली पिली राहण्यापेक्षा गेला दोन चार महिन्यासाठी तर का फरक पडते? आणल पैसा तर कोणताही धंदा टाकता येते.
हम्म, किती आणते तर माहीत होईल आता. ऑटो घेऊन दिलो होते तर एक कमाई नाही दिसली त्याची ऑटोची.
त्या ॲटोलाच लागले ना पैसे, टारा ॲटो घेऊन दिले, चांगली नवीनवाली घेऊनही नाही दिले.
आहेत का तुझ्याजवळ पैसे नवीन ऑटो घ्यायसाठी? तेवढा जमला तेवढा करून दिलो.
म्हणजे तुमच्या म्हणणं काय आहे? हं? तुम्ही एकटेच कमवता, एकटेच राबता का? का घरी बसूनच राहते?
असं कुठं म्हणलं की तू घरी राहते म्हणून?
नाही नाही, सगळं समजते तुमच्या.
भैयाड बायको आहे, थोडासा का जास्त वेळपर्यंत झोपून राहिलो तर लावलं ना कुरकुर कुरकुर माझ्या मागे.
अहो तर आता कुठे चालले तुम्ही तिकडे?
दुकानाकडे चाललो ना, झाडझुडकी करावं नाही लागेल का? सडा सुडा टाकावं लागते ना.
तर आता तीन वेळ जाल ना याल का? आता आंघोळ गिंघोळ करूनच जा ना.
नाही नाही, तिथं पाणी वगैरे भरावं लागते, नळ जातील मग तिकडेचे. येतो मग, नंतर करतो आंघोळ.
आता का उलटा उलटा बोलली बाबा? मलाच तर म्हटली आज हॉटेल खोला नाही का म्हणून, मला म्हणतात कुरकुर करते म्हणून. ओ दुर्गा, कोणाला पाहून राहिली तर का झाला? काकू तुम्ही कधी आले? आताच आली बापा, पण तुझ्या लक्ष कुठं आहे तर? कोण आहे तिकडे पाहून राहिली तर? काही नाही, हे आमच्या इथले गेले की नाही म्हणून इथं उभी होती. चल ना, झाले का कामं? चल पटकन. आता वेळ आहे तरी काकू जाऊन ना. आता काल तर उशिरा गेला होता ना, तर आज थोडासा अर्धा तासाचा लवकर जाऊन तर का होईल? अं, काकू काकू अं, त्या साड्या मोजल्या का तुम्ही? काहून का झाला साड्यांना? त्या साड्यांमध्ये ना ब्लाऊज पीसच नाही आहे, नुसते आकूड आहेत. आमच्या सगळ्यांच्या साड्या ना आकूड भरल्या. कुंताची साडी, ह्या रजनीची साडी, सूर्यकांतानं घेतला आणि तिची साडी आकूडच भरली. का म्हणते? मी तर आता खोलून पाहिलंच नाही बापा. हां, घेऊन ठेवलं तसंच आहे बाई. मी तर एक तर पाच साड्या घेऊन टाकली एका वेळेस. मी सगळ्या जणीनं तर एक एकच घेतल्या. जातो ना मस्त भरा, येतो मग तोपर्यंत. हो हो, येते येते.
मग का म्हणतात ताई, येता का? आठ दिवसाचं काम आहे आपल्याकडे.
हो तर कोणतं काम आहे तर?
का दोन एक एकराला उन्हाळी लावलाय, हं ते लावायची आहे उन्हाळीच्या पर. आणि गहू आहेत दोन एक एकराला, हरभरा आहे सोंगायचा. तर मागे तुम्ही कापूस वेचायला आले होते ना, तर म्हणला तुम्हाला सांगून देतो आता यांना त्यांना बोलवण्यापेक्षा. अजून होत्या ना हं? सात आठ बाया होत्या ना तुम्ही, त्या कुठं कोणीकडे जातात का?
हां, कुठं म्हणजे आता आपल्या घरचेच वावरा शेतातले कामं, घरचे कामं तेच राहतात. आता आज तर जमत नाही, शांताबाईकडेच जातो आम्ही. आणि त्याही म्हणत होत्या गहू काटायचा आहे म्हणून. आमच्याकडले तर उन्हाळीचे परी आता पंधरा दिवस झाले झाले तर तुमच्याकडे व्हायचेच आहेत.
काय आहे, यावर्षी आमच्याकडे नहराचा पाणी सोडलाय. यावर्षी सगळ्यांनीच रब्बी लावला आणि नहर आला आता, तर आता सगळ्यांनीच पकडलं, काही बाया भेटत नाही आहेत. म्हटलं आता लागल्या बाया की येतो, तर इथल्या बाया मिळून जातात. तर बघा मग जमत असेल तर.
कोणता माझा तर नाही जमत बा, तुमच्या जमते का तर सांगा त्यांना. का ललिता ताई जाऊन तर सगळे जणी जाऊन ना. हो पण कोणता माझे घरचे कामं तसेच पडले आहेत ना, त्या तुरी तारी साफ करायचे आहेत, लवकरच तुरीमध्ये सोंडे होतात. अरे मारुती बापू तुम्ही पुष्कळ दिवसाच्या नंतर आले ना गावामध्ये.
आता वहिनी काम पडलं तर यावं लागते.
हां, काम म्हणजे बाया पाहिजे तर असतील नाही? हो ना शांताताई, बाया पाहिजे त्यांना. आता आपण मागे कापूस वेचायला गेलो होतो ना, तर म्हणतात तुम्ही सगळे जणी सात आठ बाया होत्या तर या म्हणतात.
बघा ना शांता वहिनी, जमत असेल तर चला ना.
आता आज तर आमच्याच वावरामध्ये काम आहे, मग गहू तोडणी वगैरे आहे, पण आता चार दिवस काही येत नाही गहू तोडायला. काय म्हणता मग कुंता, रजनी, ललिता काय म्हणता? मी तर म्हटली बा माझा नाही जमत, मी काही येत नाही. आता तुमच्या जमत असेल तर तुम्ही जा, आजच्या दिवस येते मी तुमच्याकडे, मग माझ्या घरच्याच कामं पुष्कळ आहेत मला. कधीपासून यायचं आहे?
उद्यापासून म्हणत होतो.
तर ठीक आहे, सायंकाळी सांगतो मग फोन करून. किती बाया पाहिजेत?
तुम्ही किती या, तुम्ही जेवढ्या जास्त याल तेवढ्या लवकर काम होईल.
असं का, ठीक आहे ना, मग सांगतो सायंकाळी फोन करून.
ठीक आहे बाबा, मग आता मी दुसऱ्या बाया पाहत नाही, आता तुमच्याच भरोश्यावर राहतो. ठीक आहे तर मग निघतो मी.
ताई हो कशाला म्हणली तर आता ललिता ताई नाही येत आहे. येईल ना येईल. नाही बापा नाही, मी नाही येत, माझ्या घरचे काम आहेत. का करते अशी तर माहीत नाही कोणते काम आहेत. तुरीच तर कळायचे आहेत ना. एक दिवस गंगू मावशीला बोलवून घे ना, सोबत पाकड पुकड करून घे. तर आम्ही सगळे जणी जाऊन ना, तू नाही येशील का? आता ठीक आहे मी येईन, मग बाकीच्या बाया विचारून ना त्यांना, येतील तर ठीक, नाही तर मग आपण जाऊन चार जणी. सायंकाळी तशी त्यांना फोन करतो म्हणून सांगितलं ना मी. चला ना बापा, झाला नाही का तुमच्या? चला लवकर. हो आता येतच होतो तर हे भाऊ साहेब भेटले इथं रस्त्यातच. मी डब्बा बनवून येते. बोलवायला या लागते का? आता आलो नसतो आम्ही. नाही नाही, मी बोलवायला याच्यासाठी आली की टिफिन वगैरे पकडा नको म्हटली आज. ताई जेवण आहे का का तुझ्याकडून? नाही नाही कोणता तसा काही नाही आहे. म्हणलं रजा बिजा मारून झाला की दुपारी तीन चार वाजेकडे मस्त गव्हाचा हुरडा भाजून म्हणत होती.
अरे बा बढिया. मी काल म्हणीनच म्हणत होती पण माझा तोंड उचलला नाही आणि काल उशीरही झाला होता यासाठी. केव्हापासून हे मागे पुढे पाहते बाप्पा ललिताबाई हं म्हणायला. चला मग पटकन चला. हो हो येतो येतो. राधा कधी आले तर तू? काकू आता चला आम्ही, झाला दहा पंधरा मिनिट. काकू भाऊगीच्या घरी कोणची नाही आहेत ना? वावरामध्ये गेले आहेत ना, आमच्या घरची कोणता इथे गेली आहे. ये ना तर बेटा राधा ये. आणि जवाई तर जवाई कुठं आहेत? आहेत ना ते तिकडे बोलून राहिले. तो सोनू शाळेत गेला असेल. फोन नाही केला होता का तर बेटा येतो म्हणून? नाही ना काकू, फोन वगैरे नाही केला. त्या पेट्या मिळतात म्हणून फॉर्म भरावासाठी आला होता, तर आता लवकर काम झालं, आता म्हणला येऊन जा तुम्ही भेटून. आज थांबत नाही का आता बेटा? नाही काकू, थांबत वगैरे नाही. बोलव ना जवाईला बोलव आणि चहा बनवतो, बसा. नाही ना काकू, राहू द्या ना चहा वगैरे, कशाला त्रास करता. नाही नाही बस बस, बोलव जवाईला पण, मी चाय बनवतो.
राधा आहेत का इकडे वहिनी?
हो नाही, सगळे वावरामध्ये गेले आहेत म्हणून सांगते काकू.
चल ना तर मग का करते तू इथं?
अहो काकूला नाही म्हणली तरी चहा बनवायला गेल्या, तुम्हाला बोलवायला सांगितलं.
हा राधा तू ये. नाही नाही म्हणायला पाहिजे होता.
म्हणली बाबा पण काकू ऐकते का? गेल्या पटकन उठून चहा बनवतो म्हणते, बोलव म्हणते. आता एवढाच आग्रह केला तर पिऊन टाका ना, बसा. हो मी का म्हणतो, आता मस्त गहू आला असेल वावरात, फोन करून विचारा बरं कोणत्या वावरात गेले आहेत तर कनाराकडे गेले असतील तर मस्त गाडी जाते. थोडासा गव्हाचा हुरडा आणून टाकून, मला ना खूपच आवडते.
आता झाला का नाही झाला? हं? भाजा जुगता झाला का नाही झाला?
अहो कालच वहिनीला फोन लावली होती तर सांगत होत्या आता चार पाच दिवसात तोडायलाच येईल गहू म्हणून. हो चला ना, इथं बसलाच असताना मग वाटल्यास तिकडेच्या तिकडे चालले जाऊन झाला का घरी नाही येऊन इकडे आला तर मुलाखतही होऊन जाईल.
पहिलेच म्हणलो तुला फोन लावतो तर तू ऐकलीस नाही.
हम्म आता म्हणलं असतील घरी बापा, आता परागिरा लावून झाला तर. आता का बिघडला तर फोन लावा ना तुम्ही.
हो लावतो लावतो.
तुम्ही फोन लावा, मी तिकडे जातो मागे. काकूने चहा बनवला नसेल, बुड्ढा माणूस, मी थोडीशी मदत करू लागते.
हो पाणी आणून घेशील प्यासाठी.
हो हो चला आता रजा बिजा तर मारून झाला, पाणी प्यासाठी जाऊन तिकडेच, गहूही तिकडेच आहे, हुडून टाकून मग हुरडा भाजायसाठी. शांतताई येतो मी थोडाशी. आता कुठे चालली तर? हां पोट गुडगुड करून राहिला, येतो. चला येता का कोणी? कोणता येते का? नाही बापा मी नाही येत. चला ललिताताई मी येते. चल बरं चल, तिकडेच याल मग सरळ वॉटर पंपाकडाच्या, मी तिकडेच जातो ना आता. हो हो चल ना लवकर.
शांता तिकडे येत नाही का?
हो हो येत आहो ना. आता ते मक्याला पाणी लावून टाका तुम्ही, हं पाईप गिप लावून टाका, झाला तरी रजा बिजा मारून.
असं का झाला का पूर्णच झाला का?
हो हो सगळ्याच बांध्यांना जरा. अहो गव्हाचा हुरडा भाजायचा आहे.
आता तोडून घ्या ना. हं? तोडून घ्या. ह्या कुठे गेले दोघी जणी? तुम्ही दोघी जणी आ इथं.
हां येतो म्हणला ते ना थोडासा. आता ते मोटर चालू कराल ना तर घगऱ्यामध्ये पाणी भरून ठेवा. कोणाचा फोन आला बापा? राधाताईकडल्या भाऊंचा फोन आहे आता.
उचल ना बापा, उचल ना, कटल ना, लवकर उचल ना फोन.
हां बोला जी भाऊ.
अजी बाई कुठं आहात तुम्ही?
कुठं राहून बापा, आम्ही कास्तकार माणसं वावरात आहोत. तुम्ही कुठं आहात अजी?
ताई आता आम्ही रमेश भाऊच्या घरी आहोत.
काय तुम्ही गावी आल्या?
हो ना ताई.
बापा आता फोन वगैरे करायला पाहिजे होता ना. द्या माझ्याकडे फोन द्या.
घ्या ताई, राधासोबत बोला.
हो हो द्या. राधाताई फोन तर करायला पाहिजेत होता ना. बोला ना ताई, फोन वगैरे काही केले नाही आला तर?
वहिनी यायचा विचार वगैरे नव्हता, पण आता लवकर काम झालं तर म्हणलं येऊन जाऊ मुलाखत करून. वहिनी कोणत्या वावरात आहात तुम्ही?
कनारामध्ये आहोत ताई. या ना तर मग वावराकडेच या.
हो गव्हाचा हुरडा आहे का?
हो हो आहे ना, या.
आता वहिनी थोडासा खाली असेल तर तोडून ठेवाल ना? हं गावी जायचं आहे आम्हाला.
हो हो या आता बापा तुम्ही इकडे.
हो आता ह्या काकूला नको म्हणली तरी चहा बनवला, आता चहा पेतून नाही येतून.
असं का? हो ठीक आहे या.
कुठं आहेत शांत ते?
हो हे कुंताच्या घरी आहेत. काय ताई आमच्या घरी गेले आहेत का? आता घरी गेले असतील, सोनू शाळेत गेला आहे आणि ह्या विशाला इकडे वावरातच आलाय. तर मग आता म्हणलं असतील तुमच्या घराकडे जाऊन पाहतो आहेत का नाही म्हणून. आता सुलका मावशीनं चाय बनवलं म्हणते, आता चहा वगैरे पेतील नाही येतील.
वावरात येऊन राहिले का?
हो वावरात येऊन राहिल्या, गव्हाच्या उंबया नेऊन म्हणतात हुरडा भाजायसाठी. आता तोडून ठेवायसाठी सांगितलं. चल कुंता पाणी गिनी पिऊन ना तोडून तोपर्यंत. हो चल ना ताई. ह्या तर दोघी जणी याच्याच आहेत बापा, येतील तिकडे सरळ सांगितले ना त्यांना तिकडेच याल म्हणून, नाही तर गेलेही असतील तिकडे काका. मस्त एकसारखा गहू आहे शांतताई तुमच्या तर. हो यावर्षी मस्त गहू जमला, लावतच नव्हते दोन तीन वर्ष झाले तर यांच्या मागे लागूनच पडली. आता कंट्रोलमध्ये गहू नाही मिळत, यांच्या मागे लागूनच पडली. म्हटलं घरी खापुरते तरी टाका, नाही तर का बापा आता कंट्रोलमध्ये फक्त एका माणसाला एक किलोच गहू मिळतात. आता आम्ही घरामध्ये तिघे जीव आहोत, तीनच किलो मिळतात आम्हाला. एक महिना कुठं पुरतात तीन किलो? शांतताई जास्त पिकतील ना तर विकाल तर देऊन द्याल मग आम्हाला पण. हो हो जास्त होतील तर विकून नाही तर का का करून मग. काही मस्त हिरा वगैरे आणायला पाहिजेच होता, पटा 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 कापला असता. <laughs> नाही कुंता तसं हिऱ्यानं नाही कापत, मुंबया पाहून पाहून खुडावं लागते ना, त्या खळ्यातून असं मोडलं की पटनेच तर मोडते. आता होते खुडून, चार जणी आहोत आपण, पटपट होते खुडून, नाही लागत वेळ. अजून त्या राधाताई येत आहेत म्हणता ना, त्यांच्यासाठी पण तोडावं लागेल ना. हो हो त्यांच्यासाठी तोडावं लागेल. एक एक खुडायला वेळच लागते नाहीतरी. मुठमुठ खुडला की होते.
शांता किती झाला खुडून गहू?
आता खुडत आहोत बापा आम्ही. हो तुम्ही तुराट्या वगैरे आणून ठेवा ना.
हो हो तुला की आणतो मी, पण माचीस आणली का? माचीस तर नाही आहे बापा.
हो आणली आणली, त्या घमेलमध्येच आहे.
ना पटकन तोडून आणा तुम्ही, मी काळी कचरा जमवतो, त्या तुराट्या वगैरे जमवतो भाजवासाठी.
अहो तर तुम्ही थोडासा खुडू काऊन नाही लागले तर राधाताईला पण द्यायचं आहे ना.
आता चार जणी आ तरी खुडायसाठी होते ना, मुठमुठ खुडले तर होते. अरे आले वाटते.
अहो जा पाठवा राधाताईंना इकडे पाठवा, खुडू लागतील.
वाटवा लागते का? तेच तर पाहिजे येऊन राहिले राधा इकडेच.
विशाल, तुझे मामाजी कुठे आहेत?
पप्पाजी सोबत तिकडे मक्याकडे गेले.
बघा ना वहिनी, आता आपण वावरात आले तर मस्त घुमून राहिले. हा, आणि मला म्हणत होते नाही जाऊ वावरामध्ये, वेळ होईल गावी जायला. आणि पहा ना आपणच घुमत आहेत. घुमू द्या ना ताई. हं, आता हुरडा खाऊनच जाल मस्त गहूचा, मस्त गरम गरम भाजत आहो. नाही नाही, आता खात वगैरे नाही. हा झाला ना आमच्यासाठी, आम्ही गावीच नेऊन ना मस्त भाजून ना खाऊन. अं, तोही गावी न्या, पण आता सोबत खा ना थोडा थोडा. मस्त चांगला ठोकळ गहू आहे वहिनी. हो हो, चांगला आहे, बिजाई फार्मसीमधली हो ना. राधाताई कुठं आले होते ते तुम्ही? अहो वहिनी, ते पेटीचे फार्म भरायसाठी आलो होतो आम्ही. तिकडे आमच्या गावाकडे मस्त पेट्या मिळाल्या, किचन सेटचा सामान मिळाला, असं चांगला सामान आहे नाही इकडे तर मिळाला असेल ना? हो बाबा, आता आलाय आलाय म्हणत होते पण काही गेला नाही. तुम्ही भरलेच नव्हते का तो फॉर्म? नाही भरला होता वहिनी, त्यांना मागे म्हटले फॉर्म आणला, मग आता जॉब कार्ड लागते, तर मग याची साईन लागते त्याची साईन लागते, म्हणला भानगड आहे म्हणाले. तसाच फॉर्म पडला राहिला. फक्त तीनशे रुपयामध्ये काम होत होतं मागे. आता आमच्या गावी पुष्कळ जणांना ना तो किचन सेटचा सामान मिळाला आणि स्कॉलरशिपही आहे मुलांना. तर आता म्हणतात भरून टाकू म्हणतात, म्हणून आलो होतो तो फॉर्म भरायसाठी. झाला का तर ताई मग भरून झाला फॉर्म? हो, आता देऊन वगैरे झाला, आता समजेल. अं, कोणते कोणते डॉक्युमेंट्स लागले तर मग? आता काका पकडला होता तर यांनीच पकडला होता बापा. माझा तर कोणता कामही नव्हता तरी मला सोबत चल म्हणाले. तरी राशन कार्ड पकडला होता, आधार कार्ड होता, तो जॉब कार्ड होता रोजगार हमीचा.
चल राधा, निघून नाही का झाला नाही?
झाला ना बापा, तुम्हीच तर नव्हते इकडे, कुठे गेले होते?
हा, आता वावरात आलो तर वावर पाहून टाकतो म्हणलो. तू आली नाही राधा तिकडे मक्याकडे? मक्का एवढा मस्त जमला आहे, यावं लागते पंधरा दिवसात अजून कणीस न्यासाठी.
असं का? आता यावं लागते म्हणता ना, मग अशी तर म्हणत होते नाही जाऊ नाही जाऊ म्हणून.
अं, चला ताई, आता आम्ही निघतो.
अजी भाऊ थांबा ना, आता हुरडाच खाऊन जाल ना मस्त गव्हाच्या गरम गरम. आता भाजायला तर बसली, बस होते आता भाजून. रजनी त्या मुंबया पडल्या, काढ एक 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 एक. बापा ताई ना सूप वगैरे आणलंही नाही ना, मग कायच्यामध्ये कुस करू तर? आणलं ना बापा, सूपही तर आणलं.
ताई उशीर होईल ना हुरडा खातपर्यंत? नाही होत नाही होत, थांबून जा थांबून जा, बस भाजना तर सुरूच झाला ना. हं?
अरे वा, मस्त हुरडा भाजून राहिले ना गव्हाचा तर तुम्ही. बापा दुर्गा ताई इकडे कशा? पाणी न्यासाठी आली होती, इकडे सगळे जणी दिसल्या तर आली. आवाज नाही देत ना काही नाही बापा, हुरडा खायला या का काही म्हणून. आता तू का आमच्यासोबत आली आहे का इकडे वावरामध्ये, तर तुला आवाज देऊ? तुला कोण म्हणत आहे? मी शांतताईला म्हणत आहे. नाही नाही दुर्गा, ललिता बरोबर म्हणत आहे. आता बापा त्या मंजुळा काकूच्या वावरात होती. हं, तुला कसा कसा आवाज देऊन आम्ही? आता आली इकडे तर खाऊन जा वाटल्यास हुरडा. इकडे बस बरं, हे उंबया काढू लाग आणि कुस कर बरं.
नाही नाही बापा, आम्ही चालली पाणी धरून तिकडे. मी म्हणली तर राग आला का तुला दुर्गा? नाही ना बापा, कशाचा राग येईल? आता मग ये इकडे ये, उंबया ह्या काढू लाग आणि कुस करू लाग. नाही ना बापा, ते काकू का म्हणेल, हे गेली म्हणेल पाणी आणायसाठी तर कुठं लटकली बापा म्हणेल. तिच्यासाठी नेऊन घेशील थोडासा हुरडा, म्हणजे मग खुश होऊन जाईन ते.
अं, मी आवाजच देऊन देतो ना त्या काकूला. कोण आहेत दुर्गा त्याच्या वावरात?
कोणीच नाही आहेत, काकूच्या आहेत एकट्या.
तर मग आवाजच देऊन देतो.